वाळूज औद्योगिक परिसरातील द दगडोजीराव देशमुख महाविद्यालय रौप्य महोत्सवी वर्ष दोन हजार पंचवीस तर्फे मराठवाडा साहित्य परिषदेच्या चौवेचाळीसाव्या मराठा साहित्य संमेलनाचं आयोजन वाळूज येथील विलासराव देशमुख साहित्य नगरी दगडोजीराव देशमुख महाविद्यालय बजाजनगर येथे शनिवार दिनांक पंधरा व रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला आहे. संमेलनामध्ये साहित्य रसिकांसाठी विविध साहित्यिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
चव्वेचाळीसवं मराठवाडा साहित्य संमेलन हे साई आयोजित करण्याचा बहुमान दगडोजीराव देशमुख महाविद्यालय वाळूज बजाजनगर औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या आमच्या महाविद्यालया साहित्य परिषद मराठवाडा साहित्य परिषदेने दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी साहित्य परिषदेचे आभार मानतो. या साहित्य परिषदेला विलासराव देशमुख साहित्य नगरी असं नाव साहित्य परिषदेने आणि आयोजन आयोजक म्हणून आम्ही आम्ही दोघांनी मिळून हे दिलेलं आहे. नंतर ह्यात येणाऱ्या सर्व निमंत्रितांची निवास व्यवस्था आणि भोजन व्यवस्था ही महाविद्यालयानेच केलेली आहे. हे हे संमेलन पंधरा आणि सोळा फेब्रुवारीला वाळूज या महाविद्यालयाच्या परिसरातच होणार होणार आहे. या प्रमुख अतिथी आहेत की याचे उद्घाटन करतायत की माननीय नामदार उदय सामंत सर याचं उद्घाटन करतायत की जे मराठी भाषा आणि उद्योग या दोन्ही खात्याचे मंत्री आहेत आणि ही उद्योगनगरी आहे आणि मराठी भाषेचं इथं जागर होत आहे. तर असा संयोग ह्या निमित्ताने इथं झालेला आहे. या याला प्रमुख पाहुणे म्हणून ह्या संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि माननीय नामदार अतुलजी सावे हे ह्या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत प्रमुख पाहुणे म्हणून आणि माननीय आमदार अमित विलासराव देशमुख हे याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
चव्वेचाळीस चव्वेचाळीसावं मराठवाडा साहित्य संमेलन फेब्रुवारी महिन्याच्या पंधरा आणि सोळा या तारखा या तारखांना दोन दिवस विजय शिक्षण संस्थेच्या दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये दगडोजीराव देशमुख साहित्य नगरीत
विलासराव देशमुख साहित्य
विलासराव देशमुख साहित्य नगरीमध्ये हे साहित्य संमेलन होणार आहे. मराठवाडा साहित्य परिषदेची जी साहित्य संमेलनं आहे, या साहित्य संमेलनाने कायमच समाजाचे जे प्रश्न आहेत त्या काळाशी सुसंगत अशा प्रकारचे या प्रश्नांवर चर्चा व्हावी अशा प्रकारची योजना बहुतेक आपल्या साहित्य संमेलनामध्ये केलेली आहे. असं समाज वास्तव लक्षात घेऊन, समाजामधली खदखद लक्षात घेऊन तशा प्रकारच्या तशा त्या प्रश्नांच्यावर चर्चा व्हावी या दृष्टीनं परिसंवादाच्या विषयांची योजना मराठवाडा साहित्य परिषदेनं आणि चव्वेचाळीसाव्या साहित्य संमेलनाच्या स्वागत मंडळानं जाणीवपूर्वक केलेली आहे. या परिसंवादांच्यामध्ये बोलणारे वक्ते संबंधित विषयाशी विषयाचा अभ्यास असणारे असे असतील या दृष्टीनं काळजी घेण्याचा प्रयत्नसुद्धा मराठवाडा साहित्य परिषद आणि स्वागत मंडळ यांनी केलेला आहे. एखाद दुसरं नाव इकडे तिकडे असू शकतं, पण शक्यतोवर आपल्या विषयाशी आपल्या अभ्यासाचे प्रामाणिक असणारे असेच वक्ते या परिसंवादांमध्ये किंवा अशा वक्त्यांची या परिसंवादांमध्ये योजना केलेली आहे. मुद्दाम एका गोष्टीचा उल्लेख करतो की आजपर्यंत आपल्या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशातील लोकांच्यासाठी लिहिलेली, या राज्यघटनेवर नीटपणानं चर्चा व्हावी कनी वेगळ्याच कारणासाठी सध्या राज्यघटना चर्चेत आलेली आहे. या चर्चेला एक वेगळी दिशा मिळावी आणि राज्यघटनेचं मर्म लोकांच्यापर्यंत पोच पोचावं या उद्देशानं राज्यघटनेवर परिचर्चा, भारतीय राज्यघटनेवर परिचर्चा आयोजित करण्यात आलेली आणि राज्यघटनेशी संबंधित असलेले अभ्यासक त्यात निमंत्रित करण्यात आलेले. मुद्दा मी एकाचा उल्लेख करतो की राज्यघटनेचे अभ्यासक असलेले मराठवाड्यातले उस्मानाबादचे ॲडव्होकेट कुलकर्णी, राज कुलकर्णी यांना एरवी साहित्य जगताशी त्यांचा फारसा संबंध नसतानासुद्धा राज्यघटनेचे अभ्यासक म्हणून खास निमंत्रित केलेलं आहे. याच्यापूर्वी अंदमानला एक जे साहित्य संमेलन झालेलं होतं तिथं पंडित नेहरूंच्यावर बोलण्यासाठी मराठवाडा साहित्य परिषदेने जाणीवपूर्वक त्यांची योजना केलेली होती आणि त्या साहित्य संमेलनामध्ये त्यांना बोलायला लावलेलं होतं. प्रगती वेगळ्या वाट्यानं साहित्य संमेलन नेलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन ज्याला अभिजात शब्द आपण भाषेसाठी वापरतो तो ग्रंथांच्यासाठी वापरला गेला पाहिजे. तर अभिजात मराठी साहि मराठी साहित्यातले अभिजात ग्रंथ निवडून त्यावर चर्चा व्हावी अशा प्रकारची योजना पहिल्यांदा उस्मानाबादला केलेली होती. त्यानंतर ती सुरू झाली. आपल्या मराठवाडा साहित्य संमेलनामध्ये सुद्धा ग्रंथांवर चर्चा आपण सुरू केलेली आहे. राज्यघटनेकडे लोक ग्रंथ म्हणून पाहतात की नाही अशा प्रकारचा एक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण काहींच्या काहींच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. असं कुठंतरी वाटल्यामुळं जाणीवपूर्वक राज्यघटनेची या चर्चेसाठी निवड केलेली आहे आणि यातून राज्यघटना ग्रंथ आहे की नाही हे या वक्त्यांच्या अभ्यासातून किती स्पष्ट होईल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे.